आज आपण पाहणार आहोत आलू मेथी फ्राय, एक अगळी वेगळी रेसिपी आहे बघा. तुम्ही नक्की करून पहा, केल्याच्या नंतरच तुम्हाला समजेल. बघा, आपण नेहमी मेथी फ्राय करतो किंवा दुसऱ्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं करतो, तर एक नवीन पद्धत आहे. आलू अगदी पनीरसारखं लागतं बघा, यामध्ये मस्त टेस्ट येते. नक्कीच करून पहा आणि केल्याच्या नंतर कमेंट करायला विसरू नका तुम्हाला कशी लागली. तर चला सुरू करूयात रेसिपी. मस्त हिरवीगार लुसलुसीत ताजी अशी मेथीची भाजी घ्यायची आहे बघा. 3 जुड्या आहेत, हे व्यवस्थित कट करून घ्या. बघा मी कसं केलेले आहे, अशा पद्धतीनं कट करून घ्यायचे आहेत. कोवळे कोवळे जे देठा असतात ते तुम्ही घेऊ शकता. बघा दुसरी दाखवते मी तुम्हाला, हे बघा इथंपर्यंत कोवळे देठ तुम्ही घेऊ शकतात. 4-5 वेळेस व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला असे कट करून घ्यायचे आहे. जेवढं बारीक बारीक कट करता येईल तेवढं बारीक कट करून घ्या. बघा अशा पद्धतीनं बारीक बारीक कट करून घ्या. बघा पूर्ण बारीक कट करून घेतलेली आहे. हे बघा अशा पद्धतीनं. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला हे कट करण्याच्या आधीच धुवून घ्यायची आहे. कट केल्याच्या नंतर धुवायची नाहीये. सुरुवातीला जेव्हा आपण तोडतो भाजी ना त्यावेळेसच धुवून घ्यायची आहे. तर चला पुढची प्रोसिजर करूयात. तर बघा मी बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याला उकडायचं नाही आहे आपल्याला, डायरेक्ट आपल्याला याच्यावरची साल काढून घ्यायची आहे आता. हे बघा सगळी साल काढून घ्यायची आहे. त्यानंतर असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. दाखवते बघा मी तुम्हाला. हे बघा अशा पद्धतीनं, एकदम बारीक पण करायचे नाही, एकदम जाड पण नाही. बघा मी दाखवत आहे अशा पद्धतीनं करायचे आहेत. आणि इथं मी फक्त पाणी घेतलेलं आहे, पाण्यामध्ये ते टाकत आहे, ज्यामुळे ते काळे होणार नाहीत. हे बघा अशा पद्धतीनं. तर सगळ्याच बटाट्याचे मी तुकडे करून घेते. बघा सगळ्या बटाट्याचे तुकडे झालेले आहेत. तर हे पाण्यामध्येच ठेवून द्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर कढई घेतलेली आहे आणि आपल्याला गॅसचा फ्लेम मोठा वाढवूनच ठेवायचा आहे, जास्तच ठेवायचा आहे. त्यानंतर बऱ्यापैकी ऑइल घ्यायचं आहे. बघा या मापाने मी एक माप घेतलेला आहे, 1 ते 1.5 माप ऑइल घ्यायचं आहे. फ्लेम जास्त करून तेल आधी छान कडकडून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे कमी करून नंतर यामध्ये जिरा आणि मोहरी टाकायची आहे. बघा मी टाकलेली आहे, मस्त कडकड करत आहे बघा अशा पद्धतीनं. त्यानंतर आपल्याला एक कांदा घ्यायचा आहे, मोठ्या साईजचा कांदा मी व्यवस्थित बारीक कट करून टाकलेला आहे. तर आपल्याला हे गुलाबी होजेपर्यंत परतून घ्यायचं आहे, फक्त गुलाबी, ब्राऊन नाही, गुलाबी होजेपर्यंत.
त्यानंतर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर झाकून बघूयात काढून. हे बघा, इथंपर्यंतच आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत यामध्ये आलू. बघा, सगळे आलू टाकून घ्यायचे आहेत. पाण्यामधून मी डायरेक्ट आता इथं आतमध्येच टाकत आहे बघा. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. थोडा वेळ मिक्स करून घ्यायचा आहे. परत आपल्याला झाकून ठेवायचं आहे थोड्या वेळासाठी. 1 मिनिटासाठी झाकून ठेवलं होतं बघा, छान तेल सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यामुळेच मी सुरुवातीला असं अगदी ब्राऊन कलरचे कांदे करायला नाही पाहिजे असं सांगितलं होतं बघा. परत आपले कांदे छान हळूहळू ब्राऊनच होतात बघा. त्यानंतर थोडेसे छान आलू शिजलेले आहेत. त्यानंतर आपण टाकत आहोत टोमॅटोज. तर 2 टोमॅटोज घेतलेले आहेत मी, त्याचं पाणी काढलेलं नाही आहे मी, तसंच टाकलेलं आहे. तर इथं जर तुम्हाला तेल कमी वाटत असेल तर तुम्ही तेल आणखी टाकू शकता, कारण बऱ्यापैकी तेल आपल्याला पाहिजे. तर बघा, व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर टमाट्याला पाणी सुटण्यासाठी आणि छान आलू शिजण्यासाठी आपण इथं परत टाकत आहोत मीठ. तर चवीपुरतं मीठ टाकून घ्या आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या परत एकदा. तर छान पाणी सुटतं आणि बटाटा छान शिजतं. तर आपल्याला झाकण बंद करून आणखी 1 मिनिट ठेवून द्यायचं आहे. बघा, मस्त तेल सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. झाकण काढले मी. हे बघा, छान तेल सुटलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर इथं गॅस तुम्हाला बंद करायचा आहे. त्यानंतर थोडीशी हळद टाकलेली आहे मी. त्यानंतर थोडीशी जिरेपूड टाकलेली आहे मी. त्यानंतर अर्धा टीस्पून धनेपूड टाकलेली आहे. अगदी थोडासा काळा मसाला टाकायचा आहे आणि आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. बघा, मिक्स करून घेतलेला आहे मी. तुम्ही यामध्ये परत एकदा चवीपुरतं मीठ टाकून घेऊ शकता. मी आधी जास्त मीठ टाकलेलं आहे. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घेतले. परत थोडंसं आपण वाफ देऊन घेऊयात. त्यानंतर बघा, अद्रक लसण टाकत आहे मी. बघा, तुम्ही बघू शकता अद्रक लसण कसं मी खलबत्त्यामध्ये असे जाडसर कुटलेलं आहे. बघा, असंच इथं टाकायचं आहे, पेस्ट करायचं नाहीये. मस्त स्मेल येत आहे बघा. आणि आपले बटाटे पण अगदी आपल्याला पाहिजे तसे शिजून झालेले आहेत. तर हे बघा, व्यवस्थित मिक्स करा. आणखी परत कमी आचेवर आपल्याला झाकण बंद करून वाफ द्यायची आहे, ज्यामुळे आपले सगळे मसाले शिजलेले आहेतच. तर परत एकदा आपण अद्रक लसण पण छान शिजून घेऊयात. पूर्ण शिजून झालेलं आहे, तेल छान सुटलेलं आहे. परत 2 टेबलस्पून मी तिखट टाकत आहे. हे बघा, लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तेवढं इथं तुम्ही तिखट टाकू शकता. तर तुम्हाला असं वाटत असेल की मेथीची भाजी आहे आणि हिरवी मिरची टाकली नाही, तर तुम्ही, मी सांगत आहे ना, तुम्ही अशी पद्धत एकदा करून पहा. केल्याच्या नंतर, खाल्याच्या नंतर तुम्हाला समजेल की अप्रतिम लागतं.
तर त्यानंतर आपण टाकलेले आहोत बघा यामध्ये मेथी. तर मेथी व्यवस्थित मिक्स करून घ्या. थोडंसं मी तेल टाकत आहे, मला थोडं कमी वाटत आहे त्यामुळं, कारण आपल्याला इथं पाणी टाकायचं नाही आहे, आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. जो आपला मसाला आहे तो खालच्या साईडला आहे, तर तो करपाला नाही पाहिजे आणि मेथीमध्ये पूर्ण त्याचा स्मेल आला पाहिजे, त्यामुळं व्यवस्थित मिक्स करून आपल्याला बंद करून ठेवायचं आहे 1 ते 2 मिनिटासाठी, पूर्ण कमी आचेवर ठेवायचं आहे. त्यानंतर बघा मी इथं तूप टाकलेलं आहे, दिसत नाहीये, वाफ येत आहे, त्यामुळं 2 टेबलस्पून सिक्रेट पद्धत 2 टेबलस्पून मी तूप टाकलेलं आहे. परत झाकून ठेवलेलं आहे. त्यानंतर हे बघा मी उघडलेलं आहे बघा झाकण आणि यामध्ये मी टाकलेलं आहे 1 टेबलस्पून ते 1.5 टेबलस्पून मीठ टाकलेलं आहे बघा. हे बघा मीठ टाकत आहे मी. तर इथं तुम्ही मीठ एकदा पहा, तुम्हाला जर योग्य वाटत असेल तर ठीक, नाहीतर थोडंसं मीठ इथं तुमच्या अकॉर्डिंग टाकून घ्या. तर बघा अप्रतिम अशी भाजी तयार झालेली आहे, खूप छान स्मेल येत आहे. नक्कीच तुम्हाला भाजी आवडली असेलच, तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. थोडी जरी मदत झाली असेल, इथपर्यंत आलाच आहात तर नक्की सबस्क्राईब करा, मला सपोर्ट नक्की करा, बेल आयकॉन प्रेस करा, ज्यामुळं माझे नवीन नवीन रेसिपीज, युनिक रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. अगदी पनीरसारखं हा बटाटा लागतो बघा, खाल्याच्या नंतरच तुम्हाला समजेल. तर चला आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा, मस्त राहा, एन्जॉय करा, मस्त खा, मस्त राहा आणि माझे असेच नवीन नवीन रेसिपीज पाहत राहा. तर चला भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत आनंदी राहा. Thank you.